येवल्यामध्ये प्रसिद्ध अशा स्टेट करा. भोसले साहेब, काय सांगाल, आज येवल्यातल्या प्रसिद्ध अशा खंदारे यांच्या फेटा दालनाला आपण अचानक भेट दिली, नेमकी काय कारण होतं या शोरूमला भेट देण्याचं आणि अचानक आपली भेट येवल्याला झाली आज?
मालेगावला साधारणतः 1.5 वर्षापूर्वी माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब दौऱ्यावर आले होते आणि त्यावेळेस श्रीकांतजी खंदारे यांना मी विनंती केली होती आणि मुख्यमंत्री महोदयांना फेटा त्या ठिकाणी श्रीकांतजीने बांधला होता. मला वाटतं की त्यानंतरच्या काळामध्ये पंतप्रधान महोदय जेव्हा जेव्हा महाराष्ट्रामध्ये आले, मुख्यमंत्री महोदयांकडनं मला वेळोवेळी सूचना प्राप्त झाली आणि कधी कधी तर रात्री 2-3 वाजता, कधी कधी ते बाहेर <clears throat> प्रवासामध्ये असताना परत त्यांना येवल्यामध्ये बोलवून पंतप्रधान महोदयांच्यासाठी तातडीने फेटा आम्हाला करून द्या, कारण तो फेटा बांधणी करण्याच्यासाठी 3-4 तासांचा कालावधी लागतो, त्याचं डिझाईन करणं. मला वाटतं की एक ध्येयवेडा माणूस जर एखादं स्वप्न उराशी घेऊन जर कष्टपूर्वक मार्गक्रमण करतो तर यशाचं शिखर कुठपर्यंत गाठू शकतो. कदाचित फेटा या विषयाला एक प्रतिष्ठा प्राप्त करून देण्याचं काम श्रीकांतने त्या ठिकाणी केलेलं आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीने श्रीकांतजींना हार्दिक शुभेच्छा देतो. अशीच त्यांची प्रगती होत राहो. परदेशामध्ये सुद्धा त्यांनी आपल्या या महाराष्ट्राचा फेटा आणि तो पण तिरंगा, आपल्या देशाची शान त्या ठिकाणी बांधला आणि जगातनं आलेल्या युवकांना त्या ठिकाणी तो फेटा बांधण्याचं पण प्रतिनिधित्व श्रीकांतजींनी त्या ठिकाणी केलेलं आहे.
आज आपण
आणि म्हणून त्याच्या जीवनामध्ये मला वाटतं की इथला घटनाक्रम पाहता कदाचित देशातलं आणि फेट्याचे पण जे काही वेगवेगळे प्रकार आहेत, अगदी आपल्या दैवत साईबाबांची प्रेरणा घेऊन त्याने याचं उद्दिष्ट इथपर्यंत गाठलं. त्यांचे आई वडील हयात नसताना त्यांच्या कुटुंबाने, त्यांच्या मित्रपरिवाराने, सगळ्या गावाने त्यांना साथ दिली आणि
आज दुनिया में आप में से जो भी परिचित होंगे विश्व के साथ, आज भारत का तिरंगे का बहुत आन बान शान है, भारत के पासपोर्ट की आन बान शान है, है कि नहीं है? है ना? आपने देखा होगा, यूक्रेन से बच्चे जब निकल रहे थे, तिरंगा झंडा दिखा दिया, काम चल जाता था जी।